मला लाज वाटते कोणत्या गेस्टला बोलवायचं म्हटलं तर. आम्हाला लाज वाटते कोणत्या गेस्टला बोलवायचं म्हटलं तर. मला लाज वाटते कोणत्या गेस्टला बोलवायचं म्हटलं तर.
करू इलेक्शन होईपर्यंत, मतदान करेपर्यंत गोड बोलून जाते, नंतर कोणच फिरकत नाही इकडे.
गटार तर आता किती दिवस झालं गटार काढत नाहीत.
तुम्ही आता काहीतरी ओरडले म्हणून आलो. जरा येत असतील की
मतदान चालू झाल्यावर येतात की.
काय म्हणते
एवढं नाल्यावर नीट करता.
घाण आहे, हे कसं वागायचं आम्ही इथं? मग
एकदम गलिच्छ वातावरण झालं.
काय म्हणले आजी? हा आज रागात आलेत.
घाण आहे सगळी, काय मध्ये बी बघा येऊन पाणी सुद्धा जात नाही ना, पावडर टाकीत नाही ते, काली तर नेत नाही ते, हा नेत बी नाही ते. मग काय करायचं आता?
काय वाटतं बरं, कसं आहे वातावरण?
लय घाण आहे, लय घाण आहे.
हा? बापरे.
भरून पण नेले नाही जनावरांनी.
आम्हाला आम्ही आमचं काम आहे म्हणतात त्यांनी नाली काढायचं.
बोरचं पाणी सगळीकडले बोर आहेत, फक्त एवढ्या भीमनगरमधले बोर बंद केले.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतोय. मात्र उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये नेमकं कसं वातावरण आहे आणि कसं स्वच्छता कशी आहे, नगरपालिका काय करते याचा मी खास आज पहिला रिपोर्ट दाखवतो. मी तुम्हाला वेगवेगळ्या भागामध्ये जाणार आहे शहरामध्ये. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण आहे हे जे सरकारी दवाखाना आहे, सिव्हिल हॉस्पिटल आहे, त्या सिव्हिल हॉस्पिटलच्या समोरची बाजू आहे. मी तुम्हाला दररोज एक विषय दाखवणार आहे उस्मानाबाद शहरामध्ये नेमकं घाणीचं साम्राज्य कसं आहे, नगरपालिकेचे लोक इथे येतात का नाही, आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार. त्यात इथं दाखवा बघा, आता मी सरकारी दवाखान्याच्या समोरची बाजू आहे, थोडा जवळून दाखवा कॅमेरा. इथं हे बघा, एक घाण आहे की कशी नाली कशी झालेली आहे बघा, अतिशय गच्च भरलेले नाले आहेत. इथं दरवाजा उघडं दिसतंय, आपण इथं जाऊया, बघूया घरामध्ये नेमकं कोण आहे आणि नेमकं काय. थोडं थोडं बाहेर आहे ना, थोडं एक मिनिट. काय सांगाल, काय नाव काय बरं तुमचं ताई? नाव नाव काय तुमचं?
नमस्कार, पूनम मस्के.
बरं, आता इथं ही नाली जी आहे, थोडं बाहेर येतं का? या इकडे या. इथं नाली आहे बघा, कसं दिसतंय बरं, या बरं इकडं. हे बघा, सर्व दाखवणार आहे थेट. आपण स्पॉट रिपोर्ट करूया नेमकं कसं आहे. इथंच नाली आहे, बरोबर आहे? कसं आहे बरं, काय किती दिवसापासून?
आम्हाला लाज वाटते कोणत्या गेस्टला बोलवायचं म्हटलं तर. आणि ॲक्च्युली मच्छरांचा तर एवढा त्रास होतो ना, आता मुले आम्ही हे दार वापरतच नाही, आमचं पलीकडून दार आहे, त्याच दारातून आम्ही ये जा करतो. धूळ पण तेवढीच, नाली ते नाली तर काढतच नाही. आम्हाला त्रास झाला की आम्ही स्वतःच काढतो हाताने. मग नगरपालिकेचा फायदा आम्हाला काहीच नाहीये.
कधी कुठला कर्मचारी वगैरे कोणी येत नाही?
काढतच नाही. काढून किती दिवस झाले ते आम्हाला आठवतच नाही. आम्हाला त्रास झाला की आम्हीच काढतो नाली. हां, आणि मच्छरांचा पण तसाच प्रादुर्भाव आहे, कारण धूळ आहे, नाली आमच्या नेमकी घरासमोरून जाते.
किती दिवस झाले बरं नाली काढलेली?
आठवतच नाही आम्हाला नाली काढलेली.
काय म्हणता, खरं का?
हो, नाही नाही, उगाच कशाला, सगळे आहेत ना बाजूला.
हो, काय म्हणता मावशी, नाली कधी काढली का इथली?
बरेच दिवस झालं काढलेली, येतच नाही कुठला कर्मचारीच फिरकत नाही इथला. कचरा कचरा गाडी बी येत नाही, नाली काढणार बी येत नाही. खूप त्रास होतोय आम्हाला, पण आम्ही बोलू शकत नाही आता.
का बरं का?
पाणी सगळं रस्त्यावरती, पावसाळ्यात तर एवढी घाण होते, कारण इथून नेमकं नालीचं खुलं आहे, त्याच्यामुळे सगळं दारामध्ये आमच्या कचरा होतो, तेही काढायला येत नाही, आम्ही स्वतःच काढतो समटाईम्स.
काय सांगाल बरं, काय म्हणले?
खूप त्रास होतोय आम्हाला, म्हणजे त्याचा इफेक्ट म्हणजे तक्रार आम्ही आता न्यायची कोणाकडे तक्रार मांडतो ना, तात्पुरते म्हणतात तो आम्ही दक्षता घेऊ, आम्ही असं करू तसं करू.
ह्याची तक्रार वगैरे कधी केली का? निवडणुकीमध्ये आल्यानंतर तुम्ही समस्या मांडत असाल नाही? हां, मग काय म्हणतात त्यावेळेस? हम्म.
इलेक्शन होईपर्यंत, मतदान करेपर्यंत गोड बोलून जातात, नंतर कोणच फिरकत नाही इकडं आमच्या इकडं.
हम्म. हम्म.
हां.
बघा महिला काय म्हणतात, इथं घर उघडं होतं एक, आता सरकारी दवाखाना आहे आणि दवाखान्याच्या समोरची बाजू आहे. इथं नेमकं कसं वातावरण आहे, नाली कशी आहे, गच्च भरली नाली, अक्षरशः पाणी तुंबलेलं आहे, काळंभर पाणी झालं. इकडे दाखवा, हे पण नाली आहे. इकडं आपण गल्ली जाणार आहेत आता, पलीकडल्या गल्लीमध्ये नेमकं कसं आहे वातावरण. तिकडं पली तिकडं काही महिला उभारलेल्या आहेत, समोर दाखवा कॅमेरा, तिकडं ते बोलतात का बघूया आपण तिकडे जाऊन नेमकं इथं कसं आहे या वातावरण जे आहे, नगरपालिकेचा किती घाळ कारभार आहे आणि किती दुर्लक्ष केलं जातं आहे, किती आरोग्याशी खेळलं जातं आहे. मी तुम्हाला खास रिपोर्ट दाखवणार आहे. नागरिकांच्या प्रतिक्रिया थेट जाणून घेऊया. तिकडे पलीकडे जाऊ, तिथं नागरिक उभारलेत, काय म्हणतात ते पाहूया. महिला पण आहे तिथं रस्त्याने, काय म्हणतात बघूया. काय म्हणल्या आजी, काय म्हणले सांगा ना. हो इकडे आजी, सांगा ना काय
कशाविषयी विचारताय?
घाण वाटते गटार वगैरे कसं दिसतं?
गटार तर आता किती दिवस झालं गटार काढत नाहीत. कचऱ्याचे तिकडं आमच्या साईडचे गटार भरलेले आहे म्हणून सांगण्यासाठी आले.
तुम्ही आता काहीतरी ओरडले म्हणून आलो मी तुमच्याकडे. बरं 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 बरं. कोण येत नाही का तिकडे नगरपालिकेचं ते?
एका ठिकाणची काढली, पलीकडची नाही काढली आणखीन. गेल्या वेळेस दोन दिवस झालं काढली एका ठिकाणची.
हं. कोणत्या एरियात राहता तुम्ही?
भीमनगर इकडं बाजूला मर्या मंदिरपाशी.
बरं, तिथं कर्मचारी नगरपालिकेचे कधी येत नाहीत?
आलते आता ह्या दोन दिवसात आलते, पण पलीकडे नाहीत आले. ह्या दोनच दिवसात आले.
किती दिवसाला येतात बरं?
आता तर आलेत एक वर्षानंतर
हं. वर्षभर आले नाहीत?
नाहीत आले, आता तर आलेत.
होय. बघा थेट प्रतिक्रिया दाखवतो, नागरिक काय म्हणतात. इकडं काही महिला पण उभारल्यात, आपण इकडे जाऊया थेट. कॅमेरा चालू ठेवा, आपण आणखीन काही इथं दृश्य दाखवतो मी तुम्हाला. अतिशय घाण झालेलं आहे इथं. हे बघा इथं बघा, हे बघा इथं जी मी आता माझ्या पाठीमागं बघा, इथं बघा
बघा की कोणी इकडे येत नाही ना, जात नाही ना, नाल्या काढीत नाही ती ना काय नाही.
काय म्हणतात आजी, बघूया बरं. काय सगळं घाण आहे इथं.
फक्त झाकून पाहिजे बा आम्हाला हे नाली दररोज येणे, स्वच्छता ठेवणे.
काय म्हणले, काय नाव काय तुमचं? तुमचं नाव काय?
सुनीता सर्वदे.
बरं, कशी नाली आहे एवढी घाण कशी? कधी आले नाहीत का नगरपालिकेचे लोक?
मग कधी कधीच न नगरपालिकेचे येत नाहीत. हां,
मग
हे कोण असं मग कसं करायचं?
हां
दररोज बी सांगा हे करा, हे कोणी काढीत नाही, ह्याच्यावर ह्या फरशा टाकून द्यावं आणि दररोज इकडे यावं, असं आमचं म्हणणं आहे भीमनगरचं.
बरं, कधीच आले नाहीत लोक इथं?
हां, कधीच नाही.
हां,
नगरसेवक बी आहे इथं तर काय
मग मतदान चालू झालं येत असतील की?
मतदान चालू झाल्यावर येतात की.
काय म्हणतात बरं?
<laughs> एवढं नाल्या नीट करताव, ह्याच्यावर फरशा टाकून देताव, इकडं हे करताव, तुम्हाला स्वच्छता करून देताव, तेवढंच.
हं. मग कधी केली का?
कधीच नाही. हो का बघा की, या तुम्ही बी, या की तुम्ही बी.
हां होय. इकडं काय म्हणत, काय नाव काय तुमचं?
चव्हाण.
बरं, काय कसं आहे बरं हे सगळं?
एक घाण घाण आहे सगळे इकडं,
शशिकला चव्हाण म्हणून सांगा.
हं.
घाण आहे. हे कसं वागायचं आम्ही इथं मग घाणीमुळं?
हं.
जनावर फिरायला तो जास्त इथं, जनावर लय फिरायला लागलेत.
हं. हं.
हां, मग कोरोनाच्या टायमाला बी कुणी आलं नाही, किती घाण होती कोरोनाच्या टायमाला तर.
त्यावेळेस पण इथं काय नाही कोणी?
तवा बी तवा बी नाही काढलं.
हं.
घाण दिसायला घाण
हं?
अहो, साप निघायला लागले
कसली आहे.
काय म्हणले?
ती, लेकरं भ्यायला लागले ती.
हं?
संध्याकाळी लाईट नाही इकडं, पाणी नीट येत नाही,
काय निघाले म्हणलं?
साप साप निघाले म्हणे परवा.
साप नालीवाला नाही, झाडूवाले नाही.
हं.
हा
मग घरपट्टी नळपट्टी घेतात का नाही तुमच्याकडून कधी गेल्यावर?
घेतेत की, येतच नाहीत बघा इकडं.
मग काय साफसफाई करत नाहीत का कधी? हं.
हा हा चुकून सुद्धा येत नाहीत इकडं.
हं. हां,
सुद्धा मारित, झाडू सुद्धा मारित नाही ती.
हे केबलचं वायर तर दोन तीन वर्ष केबलचं वायर तर दोन तीन वर्ष झालं पडलंय.
काय म्हणले?
पडलं
तुमचं घर कुठं आहे?
नाही नाही. हे मी किशोरची आहे.
हे काय हो का आमचं घर इथंच आहे हो का ह्यांचं इथं.
बरं, ती पलीकडे राहता का तुम्ही?
पलीकडे
बरं, जाऊ आपण तुमच्या गल्लीमध्ये बी. काय म्हणले तुम्ही?
हो, हे काय आमचं घर इथंच आहे म्हणलं.
हं.
हा लेकरं बाळ आजारी पडतेत का नाही सांगा, कशी घाण आहे बघा बरं साहेब. हा
थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण.
हा
व्हिडिओ संपूर्ण दाखवू नेमकं काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया नागरिकाच्या, थेट जाणून घेऊ. काय सांगाल ताई, अं, इथं कसं आहे बरं वातावरण आहे सगळं?
अतिशय घाण आहे, अतिशय घाण आहे.
हं? हं. मग तुम्ही काय
स्वच्छता बिलकुल नाही आहे इथे.
इकडे कोणी येते का नाही स्वच्छता करण्यासाठी? काय बघत पण नाहीत?
कोणी नाही, बिलकुल नाही.
कोणता एरिया आहे?
भीमनगर, भीमनगर चित्र, भीमनगर चव्हाण गल्ली.
बरं, होय.
आमचा ही वार्डच आहे का नाही नगरपालिकेत माहीत नाही. ग- स्वच्छता करीत नाही ती, नाली काढा येत नाही ती, नाली काढली तर घेऊन जात नाही ती.
हं.
मच्छर एवढं मोठं झालंय, लेकरं लहान लहान आहे ती.
हं. नळाला पाणी किती दिवसाला येते?
आ, पाच सहा दिवसाला, आठ दिवसाला, ती पण वेळेवर नाही.
हं. हं?
ते वेळेवर नसते पाणी.
काय नाव तुमचं?
पल्लवी बनसोडे.
बरं, काय सांगाल बरं वातावरण कसं वाटतं हे सगळं?
एकदम गलिच्छ वातावरण झाले सर.
कशाचं वातावरण सगळं घाणाचं वातावरण.
हं? काय म्हणले आजी? हा, मग आजी रागात आलेत.
घाण आहे सगळी, काय आहे मध्ये बी बघा येऊन पाणी सुद्धा जात नाही नालीतलं.
हां हां.
हा सगळं मच्छर तर मरणाचं चावत आहे, काय आहे पावडर टाकीत नाही ते, गा काली तर नेत नाही ते. हा नेत बी नाही ते हो.
हं, हं. हं.
मग काय करायचं आता?
हं. बघा, थेट स्पॉटचा रिपोर्ट करूया आपण आता. पलीकडल्या काही गल्लीत जाऊ आपण, नेमकं कसं वातावरण आहे, गल्लीतले लोक काय म्हणतात आणि तिथं कशी सुविधा पुरवली नगरपालिकेने, किती नगरपालिका ही या असे गोरगरीब जी जनता आहे या जनतेच्या जीवाशी कसा खेळ सुरू आहे त्यांचा, मी तुम्हाला दाखवतोय. आतमध्ये जाऊ आपण गल्लीमध्ये आणि नेमकं कसं वातावरण आहे. काय म- भैया कसं आहे रे, नाल्या वगैरे काढतात का नाही? नाल्या काढतात का ते?
नाही.
नाली नाली काढतात का ते? नाहीत काढत. होय रे. अरे वा, छान बोलतोय पोरगं भारी. तर तू बोलतो का तू? काय वाटतं बरं, कसं आहे वातावरण?
लय घाण आहे, लय घाण आहे.
हां, बरं. बघा आपण गल्लीत, त्या आपण आतमध्ये गल्लीमध्ये जाऊ, नेमकं इथं कसं वातावरण आहे पाहूया. चला, नेमकं कसं आहे गल्लीतलं वातावरण कसं आहे बघू आपण. मी तुम्हाला आज पहिला ग्राउंड रिपोर्ट दाखवतोय. शहरामध्ये कसं आहे, नगरपालिका कसं जीवाशी खेळते, लहान लेकरं असतील, वयोवृद्ध नागरिक असतील किंवा आजारी रुग्ण असतील, यांच्या जीवाशी कसा खेळ सुरू आहे. हे बघा, इकडे बघा, नाली बघा, इथं एवढा घाणवास येतो ना, अतिशय खूप दुर्गंधी सुटलेली आहे. त्याच गल्लीत मी आता आहे. इकडून या कॅमेरा तुम्ही आता इकडून घ्या.
आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. हे बघा इथं, हे बघा नाली कशी दिसते. आता इथं जाता पण येत नाही, पलीकडे जायचं म्हटलं ना तर एकच फरशी आहे बघा इथं, बघा इथं दाखवा, या फरशीवरून पलीकडे जावं लागतं. किती वातावरण घाण झालेलं आहे गल्लीमध्ये. बघूया आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहे मी, नेमकं कसं आहे बघूया आपण. आता इकडे जातो मी, मला असं फिरता पण येत नाही. काय नाव काय तुमचं?
पवार, अनिता पवार.
बरं, कुठं उभारलं तुम्ही असं कसं काय?
ही काय रस्ता नाही, नाल्या नीट नाही, त्या नाल्या काढा येत नाहीत, काय नाही, कचऱ्याच्या गाड्या येत नाही त्या. हा
कधीच येत नाही गाडी इकडे?
नाही येत गाडी.
तुमच्याकडून घरपट्टी नळपट्टी घेते का नगरपालिकेत गेल्यावर?
हो घेतात की, भरली की आम्ही.
किती भरली?
दहा हजार भरली की.
कशासाठी भरली बरं ती?
भरली, लय आली होती घरपट्टी म्हणून भरली.
मग त्याचं काय काम केलं का त्यांनी? त्यांनी
काय नाल्या काढल्या नाही त्या, काय नाही हो का, तशाच आहे त्या नाल्या तर.
हम्म.
हम्म.
होय आजी.
अर्ज पाठवताव, देऊ देऊ अर्ज सारखं देताव.
हम्म, हम्म, होय काय आजी?
हम्म. नाल्या काढत नाहीत काय नाही.
मग आता कसं आहे बरं हे वातावरण इकडं?
किती घाण आहे बघा की, आमचे तर लहान लहान लेकरं आहे ती बघा, कसं करायचं? हा?
इकडे या बरं जरा. इकडे या, इकडे या, तुम्ही पुढे या. काय म्हणले?
म्हाताऱ्या माणसावानी कसं जायचं, लहान लेकरावानी कसं जायचं, रस्ता नाही.
हम्म.
हा चौकून घाण आहे आम्हाला तर, सगळीकडून घाण आहे.
होय, काय नाव आहे तुमचं?
वनमाला भारत पवार.
बरं, ही आता एवढी नाली घाण आहे, कधी काढलीच नाही म्हणतात.
ऐकतच सहा सहा महिने वर्ष झालं असेल नाली काढून.
किती दिवस झाला बरं काढली ते?
आता मध्ये काढली होती तर शेवटी ती गटारातच गेली.
बापरे.
हो का, भरून पण नेली नाही जनावरांनी.
आम्हाला आम्ही आमचं काम आहे म्हणतात त्यांनी नाली काढायचं, आणि ती भरून नेणारे तर येतच नाही तिकडं. त्यांना म्हणलं तरी म्हणतात ज्यांनी काढली त्यांना भरून न्यायला लावा.
नाही म्हणते.
होय दीदी, काढली कधी नाली? काय नाव आहे तुझं?
सारा पवार.
हम्म. काढतात नाली कधी?
नाही.
होय, काय सांगाल बरं तुमचं काय नाव, तुमचं काय नाव आहे?
रमाबाई बनसोडे.
बरं, किती घाण आहे बरं इकडे दाखवाय बघा.
घाणीला काय विचारता साहेब, काय विचारायचं घाणीचं? त्यांना पैसे दिले तरी काढत नाहीत गटार.
कोण पैसे म्हणजे पैसे कोणाला?
आम्हाला चहा पाण्याला द्या म्हणतात काय बी.
हम्म.
हं.
मग
आणि दिले तरी नीट काढायचं नाही, काढलं तरी भरून तसं ठेवायचं, ते मध्ये जाते तसंच. मग काय करायचं आता? वर्ष झालं असेल गटर काढून, हे पडलेली अशीच गटर आहे.
हम्म.
कितीदा बी सांगितलं तरी काय लक्ष देत नाही कोण. पाणी चार पाच दिवसाला येते, ती बी वेळेवर येत नाही, ती बी तासाच्या आतच बंद. मग कसं करायचं? बोरचे नळ बोरचे नळ होते ती बोरचं पण पाणी बंद करून टाकले. मग कशासाठी बंद केले बोरचं पाणी? सगळीकडले बोर आहेत, फक्त एवढ्या भीमनगरमधले बोर बंद केले.
का बरं केले?
काय माहिती आता नगरपालिकेने. का तर उजनीचं पाणी आले. मग उजनीचं पाणी आले तर दीड तास दोन तास तर ठेवा ना, एक तासाच्या आता तुम्ही पाणी बंद करता तर कसं भरायचं पाणी? आठ दिवसाला पाणी.
नगरपालिका काय सुविधा पुरवते बरं इथं?
काहीच नाही.
खरं सांगा.
म्हणा गेले तर काहीच सुविधा नाही, खरंच काहीच नाही, काहीच नाही सुविधा. <laughs> मग भैयाने उगाच सांगितले का तुम्हाला? काही सुविधा नाही. दिसता
काय म्हणले?
इथं हे सगळं दिसते की घाण, ह्याच्यावरूनच कळतंय की हाय का नाही इकडं काय सोय म्हणून.
सगळं बघा आता हे.
आतमध्ये जाऊया आपण, इथं बोलतात का पाहूया. काय सांगाल दीदी? ए दीदी इकडे ये. नाही वाटतं घरामध्ये कोणी. बघा वातावरण कसं आहे, मी तुम्हाला दाखवलं आहे. ज्या ठिकाणी उभा आहे ना मी, ते ठिकाण आहे उस्मानाबाद धाराशिव शहरामधलं हे जी सरकारी दवाखाना सिव्हिल हॉस्पिटल आहे त्याच्या समोरची बाजू आहे ही. चव्हाण गल्ली म्हणतात का याला? चव्हाण गल्ली, आ, चव्हाण गल्लीच म्हणतात याला. आणि इथले नागरिक काय म्हणतात, काय समस्या आहेत? नाल्या खच्च भरलेल्या, अतिशय दुर्गंधी आणि अशामध्ये लहान लेकरं आहेत, रोगराई पसरण्याचा खूप मोठा धोका होऊ शकतो. आणि नगरपालिका जी आहे ती इथं कधीच नाली काढली नाही असं काही नागरिकांनी, म्हणजे सर्व नागरिकांनी सांगितलं आहे. नगरपालिकेचे कर्मचारी इकडे फिरकलेच नाहीत. खूप अतिशय वाईट बाब आहे. आणि हे हे जे नागरिक आहेत या नागरिकाच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो, याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होत आहे. आज एक पहिला भाग दाख भाग दाखवतो मी तुम्हाला, याच्यानंतर दुसरा भाग काही दिवसांना दाखवणार आहे. तोपर्यंत हा पहिला भाग वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन मी तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. अशा काही समस्या असतील तुमच्या शहरामधल्या तर खाली माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळू शकता. कॅमेरामन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.